नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. मित्रांनो, जेव्हा एखादा गुन्हा घडतो दखलपात्र, तर त्याची फिर्याद न्यायालयामध्ये, फिर्याद जी आहे ती पोलीस स्टेशनमध्ये दाखल होते. जे आरोपी असतात त्या आरोपींना कधी अटक होते किंवा कधी अटकेच्या भीतीने आरोपी जे आहेत ते माननीय न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन अर्ज दाखल करतात. जे आरोपी अटक झालेले असतात त्यांना माननीय न्यायालयासमोर उभं केलं जातं. माननीय न्यायालय त्यांना पोलीस कस्टडी रिमांड जे आहे ते मंजूर करतात. त्यानंतर त्यांची मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये रवानगी केली जाते आणि जेव्हा मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये रवानगी केली जाते तेव्हा ते जे जेलमधील आरोपी असतात ते सुद्धा जामीन मिळावा म्हणून संबंधित जे कॉम्पिटंट कोर्ट आहेत, जसं की से सेशन ट्रायबल ऑफेन्सेस असतील तर त्या ठिकाणी सेशन्स कोर्टामध्ये जे आहे ते रेग्युलर बेलसाठी ॲप्लिकेशन करतात. अँटिसिपेटरी बेल करायचं असेल तर माननीय सेशन्स कोर्टामध्ये अँटिसिपेटरी बेल करतात किंवा जे काही J M F C trial, judicial magistrate first class, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात ट्रायबल मॅटर्स असतील तर त्या अनुषंगाने त्या ठिकाणी जामिनासाठी अर्ज दाखल करतात. आणि जेव्हा अशा प्रकारचे अर्ज दाखल होतात त्यावेळी अशा प्रकारचे अर्ज हे कित्येक महिने सुनावणीविना प्रलंबित राहतात, त्यावर न्यायनिर्णय होत नाही. त्याच्यामध्ये सरकारी वकिलांचं म्हणणं येण्यासाठी विलंब लागतो, सरकारी वकिलांची कागदपत्रे जे आहेत ते येण्यासाठी विलंब लागतो किंवा वेगवेगळ्या कारणांनी तो अर्ज प्रलंबित राहतो. या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिलेला आहे आणि जामीन अर्ज किती दिवसात निकाली करावा याबद्दल गाईडलाईन्स दिलेले आहेत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया कोर्ट कचेरी या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आलेला आहे आणि तो महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय जो आहे त्याचं केस पार्टीचं जे नाव आहे ते अण्णा वामन भालेराव विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्राचीच केस आहे. तर Anna Vaman Bhalerao versus state of Maharashtra आणि या केसचा S L P criminal number आहे अकरा एकशे अठ्ठावीस दोन हजार पंचवीस, डायरी नंबर चाळीस आठशे चार दोन हजार पंचवीस. आणि ही केस जी आहे ती दोन हजार पंचवीस लाईव्ह लॉ सुप्रीम कोर्ट नऊशे एक यावर रिपोर्टेड सुद्धा झालेली आहे. तर मित्रांनो, या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की जे प्रलंबित बेल ॲप्लिकेशन्स असतात, जे महिनोन महिने प्रलंबित राहतात, त्यावर कोणताच आदेश होत नाही. तर त्या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की the Supreme Court has directed high courts and the trial courts across the country, संपूर्ण देशातील न्यायालयांना जे आहे ते डायरेक्शन्स दिलेले आहेत to take up bail and anticipatory bail. Bail म्हणजे याचा अर्थ की ज्यांचे जामीन अर्ज, जे आरोपी जेलमध्ये आहेत आणि त्यांनी जामिनासाठी अर्ज केलेला आहे तर त्यांचे अर्ज, ज्याला बेल ॲप्लिकेशन असं संबोधलेलं आहे, आणि अँटिसिपेटरी बेल ॲप्लिकेशन्स म्हणजे अटकपूर्व जामिनाचे अर्ज.
For disposal within a short time frame. लवकरात लवकर ते निकाली काढावेत. पुढं असं म्हटलेलं आहे की प्रेफरेबली म्हणजे प्राथमिकतेने विदिन टू मंथ्स, जास्तीत जास्त दोन महिन्यामध्ये प्राथमिकता देऊन हे जे बेल ॲप्लिकेशन्स आहेत, रेग्युलर बेल म्हणजे जे आरोपी जेलमध्ये आहेत त्यांचे सुद्धा जामिनाचे अर्ज आणि अटकपूर्व जामिनाचे अर्जसुद्धा हे preferably within two months. The court also directed high courts to come up with mechanism to avoid accumulation of pending bail and anticipatory bail applications. त्याच्यामध्ये जे आहे ते High Court shall ensure that applications for bail and anticipatory bail pending before them or before the subordinate courts under their jurisdictions. माननीय सर्वोच्च न्यायालयाने माननीय उच्च न्यायालयाला असे दिशानिर्देश दिलेले आहेत की जे जामिनाचे अर्ज आहेत जेलमधल्या आरोपींचे आणि जे अटकपूर्व जामिनाचे अर्ज आहेत, जे माननीय उच्च न्यायालयासमोर प्रलंबित आहेत आणि जे त्या उच्च न्यायालयाच्या अंडरमध्ये येणारे, त्यांच्या ज्युरिडिक्शनमध्ये येणारे जेवढे काही सबऑर्डिनेट न्या न्यायालय आहेत, म्हणजे जे जे सेशन्स कोर्ट्स आहेत, जे जे J M F C courts आहेत, तर jurisdiction are disposed of expediently, लवकरात लवकर ते जामीन अर्ज निकाली करावेत, preferably within a period of two months from the date of filing. अर्ज दाखल केल्यापासून दोन महिन्याच्या आत ते जामिनाचे अर्ज निकाली करावेत, except in cases where delay is attributable to the parties themselves. आणि या अनुषंगानं अशा प्रकारचे डायरेक्शन्स दिलेले आहेत. मित्रांनो, आपण म्हणाल की या न्यायनिर्णयाचा फायदा काय होणार आहे, तर आपण पाहतो की न्यायालयामध्ये खटल्यांची संख्या जास्त आहे आणि त्या अनुषंगाने जामिनाच्या अर्जाला सुद्धा बऱ्याच वेळा आठ आठ दिवसाच्या, पंधरा दिवसाच्या, कधी कधी एक एक महिन्याच्या ज्या आहेत त्या तारखा दिल्या जातात आणि त्यामुळे जामिनाचं जे कामकाज आहे ते प्रलंबित राहतं. आणि जो आरोपी असतो, जो जेलमध्ये असतो, तर त्याचं जामिनाचा अर्ज प्रलंबित असताना कधी कधी तर चार्जशीटसुद्धा येतं. म्हणजे काही टेक्निकॅलिटी गोष्टी असतात, काही म्हणणं देण्यास विलंब होतो, युक्तिवादासाठी विलंब होतो आणि ती जामिनाची केस जी आहे ती प्रलंबित राहते, त्याला तारखा पुरतात किंवा माननीय न्यायालयासमोर इतर कोर्ट कामकाज चालू असतं, कुठलं तरी केस जी आहे ती ओपन झालेली असते, त्यामध्ये साक्षीदार असतात, युक्तिवाद असतात वेगवेगळ्या केसेसचे, किंवा माननीय न्यायालयाला न्यायनिर्णय देण्यासाठी सुद्धा जो आहे तो वेळ आवश्यक असतो. तर त्या न्यायनिर्णय देण्याच्या वेळेमुळे मुळे असेल, साक्षीदारांना तपासण्यामुळे असेल, युक्तिवादामुळे असेल, तर न्यायालयीन कामकाजाचा वेळ या इतर सर्व कामामध्ये सुद्धा जातो आणि त्यामुळं हे बेल ॲप्लिकेशन जे असतात, जामिनाचे अर्ज, तर ते प्रलंबित राहतात. तर ते प्रलंबित राहू नये, ते दोन महिन्यामध्ये निकाली करावे असे दिशानिर्देश माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये दिलेले आहेत. याचा फायदा असा होईल की एखाद्या आरोपीने जेलमधले असेल किंवा अटकपूर्व असेल तर त्यांनी जर जामिनासाठी अर्ज केला आणि दोन महिन्याच्या आतमध्ये त्यांच्या जामिनाचा जो काही न्यायनिर्णय असेल, मंजूर किंवा नामंजूर असा झाला, तर मंजूर झाला तर ते जेलमधून बाहेर येतील. अटकपूर्व जामीन असेल तर त्यांना अटक होणार नाही. केसचा निकाल, त्या जामीन अर्जाच्या केसचा निकाल लवकर लागेल. जर जामीन अर्ज फेटाळला गेला तर त्यांना वरिष्ठ न्यायालयामध्ये लवकरात लवकर दाद मागण्यासाठी सुद्धा हा न्यायनिर्णय महत्त्वाचा आहे. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला समजली असेल, माहिती आपल्याला आवडली असेल. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असेल तर बाजूचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आणि या व्हिडिओच्या खाली जर आपल्याला हाईप नावाचं एक कलरचं बटन जर दिसत असेल तर त्यालासुद्धा क्लिक करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. व्हिडिओ इंस्टाग्राम आणि फेसबुकच्या विविध पेजेस आणि प्रोफाईलवर आपण पाहत असाल आणि अद्याप जर आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा. व्हिडिओला या लाईक आणि शेअर करा, म्हणजे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि याचा फायदासुद्धा इतरांना होईल. धन्यवाद.